तर हे बघा, मी आता व्यवस्थित कट करून घेतले एक प्लेटमध्ये टाकून. तर मम्मी आता सगळं एक एक साहित्य घेते, जे आहे लिस्ट आहे मम्मीकडे, तर त्याप्रमाणे आता मम्मी सगळं साहित्य घेते.
हे सगळं इकडे का?
तर तुम्हाला इकडे सगळ्या डाळी साळी ज्या आहेत सगळं ठेवलेल्या आहे इथे. मी तुम्हाला एक एक सेक्शन सगळं दाखवेल. आता काजू बदाम
बदाम 100, पिस्ता 100
इकडे सगळं आपण जेही पौष्टिक लाडू बनवतो त्याच्यासाठी मखाणा वगैरे भरपूर आहे इथे
आणि अक्रोड 100, किसमिस 100 आणि अंजिरी 100,
आणि सगळं फ्रेश माल आहे इथे. बघा,
चारणी 100,
मम्मी इथेच येते पहिल्यापासनं.
खसखस 100.
किती 1 किलो लागेल?
नाही, गुळ 1 किलो आहे.
अर्धा,
काय मम्मी ते?
हे गुळाची पावडर आहे.
अर्धा किलो.
ओके,
गुळाच्या ऐवजी किसण्याऐवजी ते डायरेक्ट टाकून दे.
पण हे चांगलं असतं का? म्हणजे आपलं गुळच ऑर्गॅनिक आहे.
हा, ऑर्गेनिक गुळाचंच राहतं.
तर तुम्ही बघू शकतात, हा गूळ आहे, डायरेक्ट किसलेला आहे, ऑर्गॅनिक आहे हा.
लाडू मसाला.
कितीचा आहे हा?
85.
ओके, 85, 85 रुपये, अर्धा किलो आहे हा.
ते लाडू.
आता फायनली साहित्य घेऊन झालेलं आहे.
नमस्कार.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy तर तुम्हाला माहिती आहे आता कडकडीत थंडी आहे, तर त्याच्यासाठी मम्मी काय बनवणार आहे ते मम्मी सांगेल.
Recipe. तर बघा, मी एक युनिक पदार्थ बनवणार आहे. तो वयस्कर लोकांसाठी, जे मुलं जास्त स्टडी करतात त्यांचं कंबर दुखतं, जे इंजिनियर लोक असतात ते लॅपटॉपवर बसून त्यांचं पण कंबर दुखतं, ज्यांना जे काही कमरेचा त्रास म्हणा, आजकालच्या लेडीजला पण कमरेचा फार त्रास आहे, त्यांच्यासाठी मी इतका भारी पदार्थ बनवलाय. ज्याप्रमाणे आपण च्यवनप्राश 1 चमच खातो त्याचप्रमाणे जो हा मी पदार्थ बनवते तो हा एकच चमच खायचा आहे. तर तुम्ही बनवताना बघा किती सुपर आणि किती छान पद्धतीचा आहे, कसा बनतो तो, तर ते बघत राहा तुम्ही. साहित्य जेव्हा जेव्हा लागेल ना, ज्यावेळेस मी बनवेल त्यावेळेस एक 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 साहित्य दाखवेल. त्याच्यासाठी खूप साहित्य आणि ते सगळं साहित्य आपल्या घरात अवेलेबल असतं, त्याच्यामुळे बाहेर जाण्याची काही गरज नाहीये.
तर जे वयस्कर लोक असतात त्यांचे हाड वगैरे दुखतात, त्यांच्यासाठी एक चम्मच रोज एक चम्मच खायचं, त्याने हाडदुखी किंवा कंबर दुखतं, उपाशी पोटी खायचंय.
उपाशी पोटी खायचं ते.
आणि ते डिंकापासून जे थंडीमध्ये आपण लाडू करतो डिंकाचे, त्याचनुसार हे आहे. आणि डिंकाचे आपण लाडू पण दाखवणार आहे, पण आधी आता ही जी रेसिपी ती दाखवू.
हो,
आणि तुम्ही बाहेर जर ठेवलं तर 15 दिवस राहू शकतं. जर तुम्हाला वर्षभर किंवा मग 6 महिने टिकवायचं असेल तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर त्याच्यासाठी साहित्य मग मी काय काय ठेवले तेही दाखवेल आणि कसं करायचं तेही दाखवेल. चला मग तुम्हाला मी सगळ्यात पहिले साहित्य दाखवणार आहे. हे डिंक आहे, तर हे बघा,
या डिंकाची आपल्याला पावडर करायची
पावडर करायची आपल्याला.
मिक्सरमध्ये.
हा, आणि थोडंसं ना आपण हे कुटून घ्यायचं, नाही तर मिक्सर खराब होण्याची शक्यता असते. त्याला आपण आधी कुटून घेऊ आणि मग मिक्सरमध्ये दळू बारीक. हे डिंक काजू बदाम, काजू बदाम हे सगळं मम्मीने मम्मीच्या हिशोबाने घेतलंय, म्हणजे जसं माप लागेल तसं. हे आपल्या बिया आहे टरबुजाच्या.
टरबुजाच्या बिया.
इकडे तूप आहे, आपलं साजूक तूप आहे घरातलं. एक वाटी म्हणजे अर्ध्याला कमी आहे.
अर्धे अर्धे सगळं प्रमाण घेतलेलं
हा, साखर, आपले अक्रोड आणि हे आपलं किसलेलं खोबरं आहे, घरातलंच आहे आपलं वाटी. आणि याच्यात दूध आहे इथे. इकडे खसखस, जायफळ, आपली वेलची पावडर आणि सुंठ एवढं साहित्य लागणार आहे. आता हे कसं करायचं मी तुम्हाला दाखवते.
आहे. जो डिंक होता ना आखा, तो आधी कुटला आम्ही आणि नंतर मिक्सरमध्ये तो बारीक केला. तर बघा हा कसा एकदम मस्त रवेदार झालेला आहे, कारण हा लवकर मग भिजला जाईल तुपामध्ये, त्याच्याकरता हा बारीक केला. तर ही मी जे डिंकाचं मी केलेलं आहे हे इथं ठेवते.
हा,
बघा अर्धी वाटीच आहे हे,
तर तुम्ही बघितलं आपण डिंक जे होतं ते बारीक करून घेतलेलं आहे. तर हे बघा, हे साधारण एक वाटी होतं ना मम्मी?
अर्धी वाटी इथे.
ओके.
हे सगळं अर्धे अर्धे वाटीचं प्रमाण आहे आपलं. तर याच्यात मी अर्धीच वाटी तूप टाकणार आहे.
तर मम्मीने आधी ते थोडंसं आपलं जे घट्ट होतं थोडं पातळ करून घेतलं.
हा थोडं त्याला पातळ केलं तेव्हा ते चांगलं व्यवस्थित भिजवता येईल.
तर मम्मीने जे डिंक होतं आपलं, डिंक आणि साजूक तूप आपलं, तर हे मम्मी आता कालवून,
याला गाईचं पण तूप लागेल, नाही तर म्हशीचं पण वापरू शकतो आपण, गाईचं पण वापरू शकतो, पण शक्यतो गावठीच तूप टाकायचं, डालडा वगैरे टाकायचं नसतो आपल्याला. बघा किती छान वाटते बघा. आपल्याला या एक तासासाठी भिजत ठेवायचं, तोपर्यंत जे वरची जी रेसिपी आहे ते मी तुम्हाला दाखवते आहे.
तर आता बघा मम्मीने छान व्यवस्थित तूप असं मिक्स करून घेतलेलं आहे.
आता हा डिंक याच्यात फुलेल तुपामध्ये.
किमान आपल्याला हे एक तास ठेवायचं ना मम्मी?
हो, एक तास ठेवायचा आपल्याला.
याच्यावर झाकण ठेवायचंय.
हो,
तर आपले जे काजू बदाम आहे हे बघा, इथे काजू बदाम आणि आपल्या टरबूजच्या बिया आणि हे अक्रोड. आता हे तिन्ही आपल्याला छान दळून घ्यायचे एकत्रच.
म्हणजे बारीक नाही दळायचे, जाडसर दळायचे.
थोडंसं जाडं भदड, हा असं
म्हणजे सगळे ड्रायफ्रुट्स आहे ते मस्तपैकी 4 प्रकारचे, ते जाडसर दळ, आपल्या शेंगदाण्याच्या कुटासारखं दळायचं.
एकत्रच दळू ना मी, सगळे एकत्रच टाकू ना, एक एक टाकू.
एक एक टाक ना,
आता मी काजू टाकले, आता बदाम इथे टाकते, हे अक्रोड आहे तेही टाकते, या बिया. आपल्याला आता हे दळून घ्यायचं आहे.
जाडसर दळायचं.
बटन लावून घेतलं. काजू बदाम आपण हे सगळं तिन्ही गोष्टी ज्या दळल्या आहेत त्या झालेल्या आहेत दळून. आता आपण इकडे पॅन ठेवलेला आहे.
गॅस चालू करते मी. तर आपलं जे आपली खोबऱ्याची वाटी असते तर मी किसून घेतलेलं आहे. हे बघ, हे आता आपल्याला हे भाजायचंय. थोडा तुम्हाला माहिती आहे खोबऱ्यामधून थोडासा ओलसरपणा असतो, तो निघून जायला नॉर्मल आपल्याला बारीक गॅसवर तो भाजायचा आहे खोबरं आणि जोरात गॅस नाही ठेवायचा आहे, कारण की ते जळून जाण्याची शक्यता असते. तर मी बारीकच गॅस ठेवते. तर आपलं खोबरं आता छान भाजलं गेलेलं आहे. आपल्याला जास्त लालसर पण नाही करायचंय. तर ते मी आता खोबरं काढून घेते. तर आपण जे डिंक आणि तूप भिजत टाकलं होतं चांगलं आता भिजत चांगला साधारण आता 1 तास झालेला आहे आपल्याला हे भिजवून. हे बघा किती छान फुललं आहे. चांगलं एवढंच घेतलं होतं तर चांगलं भिजल्या गेलेलं आहे आपल्या हे बघा तुपात. आणि आपलं जे डिंक आहे ते पण व्यवस्थित फुलल्या गेलेलं आहे. इकडे मी पॅन ठेवलेला आहे, परत स्वच्छ धुवून घेतला, गरम होतोय. आपल्याला हे जे आपलं घरातलं साजूक तूप असतं गाईचं त्यातच डिंक भिजवायचं आहे. तर आता मी जे डिंक ते भिजवले ते टाकून घेते याच्यात. तुम्हाला आता एक्स्ट्रा तुपाची वगैरे काही गरज नाहीये. आता मी सर्व टाकून घेते जे आपण सर्व भिजवलेलं आहे डिंकन ते. हे बघा असं लगेच विरघळायला लागतं. हे बघा, तर डिंक बघा, हे मिश्रण पूर्ण आपण पातळ करू. मी जे आपण मिश्रण करून ठेवलं होतं त्याच्यामध्ये मी एक पूर्ण हे जे आहे ना एवढं भरून दूध टाकलं होतं, म्हणजे एक वाटीला थोडं जास्त आहे. तर हे बघा, तुम्हाला जर घाबरून जायचं काम नाही, दूध फाटतं थोडंसं, तर कारण की त्याची रिॲक्शन अशी होती तर ते फाटलं जातं. तर हे बघा, हे पूर्ण आपल्याला असं ढवळतच राहायचंय. जोपर्यंत आपलं दूध घट्ट होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचंय, निदान 10-15 मिनिटं तरी. मी चांगलं व्यवस्थित घट्ट होईपर्यंत हलवत राहायचंय. हे बघा, दूध फाटण्याची शक्यताच असते, तर घाबरायचं काही कारण नाहीये. तर बघा डिंक पण आपलं पूर्ण त्याच्यात पिघळून गेलेलं आहे. आणि मी बाबा गॅस आहे ना तो बारीकच ठेवलेला आहे. हे बघा आपला पूर्ण जो ओलसरपणा होता दुधातला पूर्ण निघून गेलेला आहे. जो आपला मावासारखा असतो तो पूर्ण असा घट्ट झालेला आहे. आता असे आपल्याला साखर टाकायची आहे. मी साखर टाकते. साखर टाकल्यावर परत पातळ होईल.
तुम्ही गूळ पण टाकू शकता, पण मी साखरच टाकलेली आहे. तर बघा आपलं ना जी साखर होती ती पिघळून झालेली आहे. हे बघा पूर्ण पिघळली गेली आणि थोडंसं आपल्याला लिक्विड फॉर्ममध्येच ठेवायचं आहे. तुम्ही गूळही टाकू शकता, पण तो किसून टाकावा लागेल तुम्हाला. थोडा गॅस बंद केला मी. तर बघा आता आपल्याला जे खोबरं आहे ते टाकायचं यात. जे किसून ठेवलेलं आहे खोबरं ते मी टाकते आता याच्यात. थोडंसं आपल्याला हे जरा पातळ ठेवायचं आहे, कारण की हे आपलं सगळं मिश्रण त्याच्यात भिजलं गेलं पाहिजे. आपण जे काजू, बदाम, खोबरं ते टाकून झाले, आपल्याला आता खसखस टाकायची याच्यात. आपली वेलची पूड, याने सुगंध छान येतो. सुंठ पावडर आणि आपलं जायफळ, ते आपण हलवून घेऊ. आता आपल्या रेडी आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. खूप छान असा सुगंध येतोय. तर हे बघा छान मी व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. तर हे बघा मी आता व्यवस्थित कट करून घेतलं, एक प्लेटमध्ये टाकून घेतलं, खाली थोडं तूप लावलं. तर हे आपल्याला थंड झालं का आपल्याला छान अशी वडी मिळेल. तुम्ही डायरेक्ट पण ठेवू शकता डब्यात, पण मी ना म्हटलं छान मग आता आपण वड्याच करू याच्या. तर हे बघा किती सुंदर अशा वड्या झालेल्या आहे, म्हणजे मी वड्याच करून घेतलेल्या आहे. थोडं गार होऊ देऊ आपण. सुंदर अशी आपल्या जे एक म्हणजे मम्मी तुम्हाला सांगितलं होतं आपल्या एनर्जीसाठी आपण हा पदार्थ बनवलेला आहे. तर मी काय केलं, मीच असं ना म्हणजे असं थोडंसं <laughs> डोकं लावलं. काय झालं आपल्याला ना एक चम्मच करून खायचं होतं, म्हणजे मम्मीने सांगितलं होतं. पण मग मी काय केलं, हे प्लेटमध्ये घेतलं, खाली थोडंसं तूप लावलं आणि असं पूर्ण पसरून घेतलं आणि मस्त अशा वड्या केल्या आहे. तर हे बघा अशी सुंदर अशी वडी तयार झालेली आहे. तर हे बघा, तर ना आपल्याला अशी एक चम्मचनी घ्यायच्या ऐवजी आपण एक वडी असं रोज एक खाऊ शकतो, म्हणून मी अशा वड्या तयार केलेल्या आहे. सुंदर असं एनर्जीचं आपल्याला खाण्यासाठी झालेलं आहे. मम्मीला थोडं तुम्हाला माहिती थोडंसं हाडांना वगैरे पाठ दुखते वगैरे, तर त्याच्यासाठी हे खूप उपयोगी आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि नक्की ट्राय करा. थंडीमध्ये हे आवर्जून करा. अजून थंडी आता खूप पडली आहे, नाशिकला पण खूप थंडी आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye, take care, bye bye.